आज आम्ही आले आहोत नांदगाव येथे. अगदी नांदगाव बीचच्या समोर सिल्वर वेव्ह नावाचा हा रिसॉर्ट आहे. आज इथे आमचं छोटंसं Family get together आहे. फोनवर, व्हिडिओ कॉलवर बोलणं तसं होतंच, पण तब्बल सात ते आठ महिन्यानंतर आज आमची भेट झाली असेल. आमची म्हणजे भावाभावांची आणि जावाजावांची. शिवाय चिल्लर पार्टीसुद्धा एकमेकांना भेटले, Masti केली, मजा केली. युवानला तर तुम्ही ओळखतातच, त्याचबरोबर हे जे दोन ॲरो दाखवले आहेत ते युवानचे कझिन ब्रदर हेरंबा आणि आर्य. एंट्री केल्या केल्या तिघांनी पण स्विमिंग पूलमध्ये उडी मारली. अगदी समुद्राच्या समोरच हा रिसॉर्ट आहे. इथे आले आणि फार छान वाटलं. अगदी समुद्राच्या समोर इथे Family get together, birthday आणि ॲनिव्हर्सरी पार्टी तसेच एंगेजमेंटसुद्धा होतात. आम्ही आले तेव्हा ऑलरेडी अंधार पडू लागला होता. तर ह्या आहेत माझ्या मोठ्या जाऊबाई आणि त्यांच्या पाठी उभे आहे माझे सासू सासरे. टियानाचे फार लाड चालले आहेत, कारण टियाना ही सर्वात छोटी आणि तीन भावांमध्ये एकटी बहीण असल्याकारणाने तिचे सर्व लाड करत होते. आम्ही इथे फार एन्जॉय केलं, गाणे बोलले, त्याची थोडीफार झलक तुम्हाला दाखवते.
पड़ जाए तुम देना साथ मेरा ओ हमनवा, न कोई है न कोई।
बाय the way, हा व्हिडिओ तीन महिन्यापूर्वीचा आहे, पण थोडं पर्सनल काम असल्याकारणाने अपलोड करायचं राहून गेलं होतं. मी आणि टियानाने सुद्धा खूप डान्स केला. लवकरच आपले डेली व्लॉगसुद्धा चालू होणार आहेत, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक आणि शेअर करायलासुद्धा विसरू नका. इथे कुणालसुद्धा छान गाणं म्हणत आहे. आणि हे माझे मोठे जेठ, त्यांनीसुद्धा त्यांचा फेवरेट सॉन्ग इथे म्हटलं आहे. अंधार असल्याकारणाने मला काही जास्त शूट करता आलं नाही, तरी आम्ही खूप एन्जॉय केलं, फार Masti मजा केली. तरी लवकरच आम्ही आता गणपतीला एकत्र येणार आहोत. तर यंदाचं आमच्या आळीतला गणपती आणि आम्ही केलेली मजा मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करणार आहे. म्हणून ज्यांनी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे माझ मी टाकलेले व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम पाहायला भेटेल. बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओत.